नमस्कार नमस्कार दोस्तांनो. बघा सकाळ टायमिंग आता काय झालं, मी स्वराला शाळेत सोडून आलो आणि आता उपास आहे सोमवार. आज आहे माझा सोमवार. स्वराला दिलं फराळाचं डब्याला, तिला लय फराळाचं आवडतं. आईला म्हटलं मग तिला सुक्कं फराळाचं करून दे आपलं मिठातलं, थोडी चटणी नॉर्मल टाक म्हटलं, तिला कळून दिलं नाही बाजार. माझा उपास आहे आता, मी फराळाचं झालंय का काय माहित नाही अजून. आई फराळ झालं का? आई फराळाचं बनवते. आणि मला काय म्हणायचं महत्वाचं माहिती आहे का, हां आपलं 2 महिने काय व्यवसाय बंद राहणार आहे का नाही काय? 2 महिने व्यवसाय बंदच ठेवावा. 2 महिने फक्त व्यवसाय बी बंद होतो या, कारण कारभार निसतो, तिला बी वाईज बरं वाटलं पाहिजे, शिजर शेवटी आहे का नाही. आणि मी बी आता काय करतोय माहिती आहे का, मी बी आता घरी थांबत नाही 2 दिवस. आता मी बी घरी माझं काम आहे थोडं तेवढं करतो मी. ताईसाहेबांचं पापड राहील ते थोडंसं लाटायचं, ते लाटतो आज आणि उद्या देतो. आणि मी बी काय करतो, कामधंदा बघतो आता मी बाहेर, आहे का नाही काही 2 महिने. तर असून द्या, तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात कळलंच की आपण काय काय करणार आहे ती. तर माझं घरातलं काम करायचं थोडंसं, त्यामुळं कसं आहे ते यायच्या अगोदर टकाटक झालं पाहिजे का नाही, खटाखट टकाटक करायचं. आय करते फराळाचं मला, आणि फराळ झालं नाही ना अजून उपवास असल्यामुळं. स्वराला आता सोडून आलो. आता वाजले ते 10:30, 10:30 ते 10:45 झाले ते बघा आता. आणि म्हणजे तुम्हाला वाईट तुमच्याशी बोलावं सांगावं म्हटलं तुम्हाला, कारण फोन बी ताई साहेबांचे येत होते मला. काल मसाल्याचा फोन आलता, मसाला पाहिजे 2 किलो म्हणून. ताईंना म्हणलं तुम्ही ॲडजस्ट करा आता एखादं महिना 2 महिने, कारण काय झालंय. आणि पापडासाठी सांडग्यासाठी फोन येत होते, कुरड्यासाठी फोन येत होते. कुरडे आहे शिल्लक बरं का, कुणाला जर पाहिजे असेल ना कुरडे तेवढी मागवा आहे का नाही काय, कुरडे आहे कर चाल तुझं. तर महत्वाचं म्हणजे कुरडे आहे, बाकी नाही काय. मिक्सर लावल्यामुळे काय आवाज येणार नाही, मिक्सर नाही काय. तर कसं आहे आता लोड सगळ्या माझं सगळ्या येतो, पापड बनवायला लागलो का नाही तर दिवस दिवस लागतोय मला पापडाला, त्यामुळे दुसरं काय व्हाय ना मला मसाले करायचं म्हटलं तरी. त्यामुळं काय माहिती आहे, महत्वाचं माहिती आहे का, आता 2 महिने काय व्यवसाय बंदच राहून द्या. आणि 2 महिन्यांनी मग आपण डंक घेतलाय का नाही काय, डंक घेतलाय, डंक ठेवाय जागा करतो. आणि मग एकदा डंक चालू केला का नाही मग ती बंदच नाही, मग मग कंपल्सरी चालूच राहणार आपलं. आणि मसाला मी दर कमी करतोय मसाल्याचं, खास करून मला हे व्हिडिओ सांगायचं मला, कारण डंक आपण घेतलाय, डंक चालू करणार आहे. ह्या 8 दिवसात डंक आणतोय आता मी, कारण काय थोडं पैसे लागतात त्याला, खर्च केला आहे थोडासा डंकाला त्या, आणि कोबाई करायची बाई जागा करायचं आहे, त्यामुळे पैसे लागतात थोडंसं, चलन कमी पडतं या, आणि त्यासाठी कामावर जाणं गरजेचं आहे मला आता. तर असून द्या, जर मी त्यावेळेस डंक आणला आणि मी त्यावेळेस सांगेल तुम्हाला की मसाला मी कमी केला आहे, हळद कमी केली थोडी, धणं पावडर कमी केली आहे, मिरची पावडर कमी केली आहे, मी त्यातलं सगळं थोडं थोडं कमी करणार आहे, आता दर कमी करणार आहे. आणि आता मिरची बी स्वस्त झाली ना, तर असा परमनंट दर राहिला असा ठेवणार आहे मी. आणि मसाला तर सगळ्याला ताई मला माहिती आहे, मसाला आपला टेस्टी एक नंबर आहे. मिरची पावडर, धना पावडर, काळा चटणी, तिळा चटणी, सगळ्यात दर हळूहळू कमी करतो मी. कारण की आपलं आता कसं आहे, डंक घेतला तर त्याला खर्च आहे, लाईट बिल आहे, अमुक आहे, तमुक आहे का नाही काही, त्याला खर्च आहे. त्यामुळे दर त्या मापानेच ठेवतो मी, त्याचं नाही काही, पण तुम्हाला परवडलं असं करतो. आणि जर तुम्हाला मसाला आवडतोय, आता ताईसाहेब मला फोन येत होते, काल बी आलता, त्याच्या 2 दिवस अगोदर आलता, तर आता ताईसाहेबांनी सांगितले, त्यांनी पहिल्यांदाच घेतले ते माझ्याकडून सांडगं, पापड आणि मसाला. आता त्यांना मी सांगितलं आपल्याकडे काय आता अवेलेबल नाही, 2 महिने थांबा. कारण का माहिती आहे का, इथं कारभार तर गेली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, डिलिव्हरी झाली की ती तिकट लावली तिला मी. आता तिला काय मी 2-3 महिने आणणार नाही, महत्वाचं म्हणजे बघूया आता. आणि मग दीपावली चालू करणार, ती आली की दीपावली चालू करणार, मसाला चालू करणार तो पण 2 ते 3 महिने काय आता मागू नका, है का नाही? हा.
मग काय तर.
2 ते 3 महिने काहीच मागू नका, एकदम रिलॅक्स राहा आणि आम्हाला राहून द्या. आणि काय झालंय माहिती आहे का, मला ठेव वाटाणा बंद हो, पण एकट्याला उरकाना, काय करू मी सांगा की दिवस लागतोय, आई बघती दिवस लागतोय पापड लाटाय का नाही काय? दिवस दिवस पुरत नाही पापड लाटायला मला, त्यामुळं ती कसं आहे, पापड नुसतं लाटायचं परवडत नाही मला, सगळं थोडं थोडं चालू राहिलं तर परवडतं ती मला. मग थांबली. हां, महत्वाचं म्हणजे पापड जर कोणाला पाहिजे असेल का नाही, कुरडई आणि पापड, कुरडई थोडी शिल्लक माझ्याकडे आहे, 1-2 किलो, कोणाला पाहिजे तर सांगा. आणि पापड पापड जर पाहिजे तर का पापड देईल मी, सकाळ संध्याकाळ करून देईल तुम्हाला पापड. आता ज्या बऱ्याच जणांना पापडांचा आवडतात, पण मी सकाळ संध्याकाळ करील, कामावणी बघत बघत ती करील पापड. तेवढं पापडाच्या वर टाकू शकता तुम्ही, हे का नाही काय? पापड करा, पापड करा, काय अडचण नाही सकाळ संध्याकाळ. तर असून द्या, बाकी काय नाही. करा व्हिडिओ लाईक लाईक. आणि व्हिडिओ महत्वाचं काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ जे आहे ना ते या काढाय टायमिंग गावा ना, तर म्हणतोय आतापासून व्हिडिओ टाकतो तुम्हाला, वाईज थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. झाले कारभाराचा विषय मिटला तो, तिला मी सांगितलं 2-3 महिने कसं काटाकाट तिथं काढायचं तो. स्वरा काय येणार नाही तिकडे, स्वराला इथं लक्ष ठेवणार आम्ही. स्वरा स्वरा नाव बी घेत नाही पहिली गोष्ट तिकडे जायचं, तिला माहिती आहे.
नाव घेत नाही.
कारण का तिला माहिती आहे की मम्मीला बाळ झाले, बाळ झाले आपण कसं जायचं मम्मीकडे, आता आपल्याला चान्स पप्पाकडे फक्त आहे, मम्मीकडे नाही, असं तिला माहीत झालंय, तिला कळलंय. म्हणजे ती हुशार आहे, आपण तिला हुशार नाही म्हणत बरं का, पण खरंच ती लय हुशार आहे हो. आणि माझ्या तर अजिबात ताप देत नाही, कुणाला ताप देत नाही, रडत नाही, सळत नाही, काय नाही काय नाही, एकदम बिनधास्त राहते ती. त्यामुळं कसं आहे ती हा, आणि त्या त्या अंगी बी लागतंय का नाही काय?
पहिले इतकी नाही टेन्शन घेत.
आणि जर तिथं कारभार जवळ तिला सोडली
टेन्शन घेत होती, पण आता नाही घेत.
हा.
आता चांगली
तर काय झालंय, कारभार सोडलं तर तिथं मग ती बाळावर लक्ष राहणार नाही तिचं, तिच्याने टांगी लागणार नाही. त्यामुळं तिला म्हणलंय 2 महिने, 2-3 महिने काटाकाट काढा. आता सहा महिने झाले ती पाय काढते इकडे यायचा. मी म्हणलं दिपाळी पण थांब म्हणलं, बळच आपलं म्हणलं दिपाळी पण थांब, दिपाळी पण कुठली थांबती तिथं तवा. मग बळच मी म्हणलं आई दिपाळी पण तो आणायचीच नाही इकडं, यायचंच नाही. मग म्हणती यावं लागेल मला, मी तर किती दिवस इथं राहणार आहे.
तिथं करमना तिला.
तिला करमान तिथं महत्वाचं, तिला कोंडल्यासारखं तिथं एकटीला होतं या. सगळं मोकळं वातावरण आहे हो, एकदम मोकळं वातावरण आहे तिला. पण तिथं माणसं नाही, ती पोरं नाही ती कोण. त्यामुळे ती म्हणते स्वराला तिथं घालवा. आणि मी काही कोणी स्वरा लावत नाही. स्वरा मी लावलं तर मला इथं करमणार नाही, मला उचल्या उचलल्यासारखं होणार. त्यापेक्षा सकाळ संध्याकाळ गुणगुण करतोय, झोपतोय माझ्याजवळ, ताप देत नाही, काय नाही बघा. सगळं तिथं व्यवस्थित चाललंय या. आणि असू द्या.
ते मागून घेते काय बिन.
हा.
काय बी ही कर ती कर.
ते कर. आजी म्हणतोय, आजी आजचा म्हणजे फराळ डब्याला दी, फराळ बी जागा.
मिठातली.
हा. तर
काय म्हणजे खात नाही साखरेची.
हा, मग मिठातली तिला चटणी टाकली का नाही?
नाही.
तिला काय पाहिजे थोडीशी नॉर्मल आहे.
नाही टाकत.
सवय तिची मोडायची ती गोड खाण्याची आता.
गोड नाही खात ती. मिठातलं.
हा, तेच की.
मीठ पाहिजे.
हा, तर बाकी काही नाही बघा. दुसरी गोष्ट सांगायची तुम्हाला की व्हिडिओ टाकण्याचं आता काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ मी येतच आहे, नाही येतच आहे. शॉर्ट व्हिडिओ टाकेल मी, शॉर्ट व्हिडिओ भर देईल. आणि तुम्ही लाईक करता, सबस्क्राईब करता, हे महत्त्वाचं सगळं माझ्यासाठी. आणि खरं तुमच्या आशीर्वादामुळे मी चालू केलं होतं मसाला, सांडगं, पापड आपलं व्यवसाय. पण तो मी आता 2 महिने बंद ठेवतो या. मला वाईट वाटतंय बरं का, बंद ठेवतोय मी ती, पण पर्याय नाही मला हो. मी इथं काळजा हात ठेवून बंद ठेवतो या, कारण डंक घेतलाय, डंक ठेवायला जागा नाही, जागा करायची, घरात कोबा करायचा आहे, लय अडचण येत्या, लय अडचण येत्या. आणि ती कारभार इच्छा अगोदर मला पूर्ण करायची ते. तर असू द्या, ह्या महिना 2 महिने ती क्लिअर करून टाकणार आहे. आणि मग एकदा ती आली की मग दीपावली चालू झाली, दीपावली मसाला मग दुराच उडावणार तिथनी पुढं. मग काय बी तुम्ही मागा, देणार आपण ती. असू द्या, वाईट वाटून घेऊ नका की बंद ठेवलं दादा, काय करणार, एकटा काय करू शकत नाही मी. करून करून काय करू सांगा की. पापड होतं ते पापडाला दिवस पुरत नाही मला, त्यामुळे पापड परवडत नाही अहो. त्यामुळं काय होतंय माहिती का, आता काम बघून पापड केलं तर चालेल बघा, तुम्हाला द्यायला काय अडचण नाही. असू द्या, लाईक करा या गोष्टीला आणि कसा वाटतो व्हिडिओ सांगा कमेंटमधून, टाकण्याचा मी प्रयत्न करेल नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला. बाकी काय नाही. हे खरं काय होतंय माहिती आहे का, मोकार बोंबाल कायचा उपयोग नाही, मोकार बोंबलून काय देणं घेणं नाही त्यात, काय नाही. असू द्या, कसा वाटतो व्हिडिओ सांगा, वाईट वाटून घेऊ नका फक्त.